सोलापूर भाजपचे नेते, सोलापूरचे माजी विधान परिषदेचे सदस्य प्रशांत परिचारक यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या वाड्यावरती आलेले आहेत. त्याबरोबरच काही महिलासुद्धा त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या आहेत. त्यांच्या भावना नक्की काय आहेत हे मला या निमित्तानं जाणून घ्यायचं आहे. नाव काय तुमचं?
माझं नाव सौ रोहिणी सुनील कस्तुरे, पंढरपूर.
गाव कोणतं तुमचं? पंढरपूर.
हो.
बरं, तुम्ही आज इथं प्रशांत मालकांना शुभेच्छा देण्यासाठी आला होता, काय शुभेच्छा देणार आहे तुम्ही त्यांना?
हो, शुभेच्छा देण्यासाठी. म्हणजे या शुभेच्छा अशा आहेत की त्यांनी आमदार पदाला उभं राहून आमदारच व्हावं असं आमची इच्छा आहे.
तुम्हाला का वाटतं त्यांनी आमदार व्हावं?
हां. नाही, ते कारण कसं तळागाळात जाऊन म्हणजे सगळ्यांचे प्रश्न सोडवतात ना.
बर बर
हां, त्यामुळं मग आम्हाला वाटतं आणि महिलांचे पण प्रश्न सोडवतात, ऐकून घेतात.
बर बर
म्हणजे असं ते परवानगी काढावी लागत नाही की त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण सहज त्यांच्यापर्यंत जाऊ शकतो.
बर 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 बर
म्हणून त्यांनी आमदार व्हावं असं आम्हाला वाटतंय.
तुम्हाला त्यासाठी वाटतं आमदार व्हावं.
हो. हम्म.
बरं, त्यांनी कुठल्या पक्षात आमदार व्हावं असं काय तुम्हाला वाटतंय का?
तसं काय नाही, त्यांनी कुठल्याही पक्षातून आमदार झालेलं चालेल, फक्त आमदार व्हावं एवढीच इच्छा आहे.
आमदार व्हावं एवढी इच्छा आहे.
हो.
बरं ताई, तुमचं नाव काय?
स्नेहा पारखी, पंढरपूर.
तुम्ही कुठले? पंढरपूरचे. तुम्ही काय शुभेच्छा देणार आहे?
उदंड आयुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी प्रत शुभेच्छा द्यायला आम्ही आलोय आणि त्यांनी पुन्हा आमदार व्हावं अशी आमची खूप इच्छा आहे.
बर,
त्यांनी कोणत्याही पक्षातून आमदार झाले तरी आमचा त्यांना पाठिंबा असणार आहे.
का आमदार व्हायला पाहिजे त्यांनी?
अ, खूप त्यांचं कार्य खूप चांगलं आहे. आता सगळ्या जनतेला माहिती आहे, पंढरपूरवासियांना सगळ्यांना माहिती आहे त्यांचं कार्य खूप चांगलं आहे. आता यांनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांना भेटायला आम्हाला कुठलंही बंधन नाही, कधी पण आमचे प्रॉब्लेम घेऊन आम्ही त्यांच्यापर्यंत जाऊ शकतो.
बर,
खूप चांगलं कार्य आहे त्यांचं.
खूप चांगलं कार्य आहे.
हो हो हो.
बरं, दुसरं एक आता ते लाडकी बहीण योजना जी सरकारनं आणलेली आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हम्म. खूप छान योजना आहे, सगळ्या बायका खुश आहेत.
खूप छान योजना. बर
खूप छान योजना आहे सगळ्यांना आणि ब- अ, लाभ मिळालेला आहे.
बर, बायका मत देतील का
हम्म. हो, म्हणजे काय देणारच की,
हो, नक्कीच देणार.
भाजपला?
देणार देणार, अगदी देणार.
<laughs> नक्कीच देणार.
मालकांना आमचा फुल सपोर्ट आहे, पहिला पण होता, आताही आहे आणि यापुढेही राहील.
मालक भाजपमधून सोडून दुसरीकडे उभा राहिले तरी पण देणार?
हो हो.
होय. लाडकी बहीण योजनेचा काय फायदा होईल का सरकारला?
हो, नक्की होणार की.
नक्की होणार.
कारण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक महिला म्हणजे असं काम करू शकत नाही. म्हणजे थोड्या महिला रोजगार करतेत, पण ज्या करू शकत नाहीत त्यांच्यासाठी खूप फायदा झालेला आहे त्या महिलांना.
फायदा झालेला आहे.
हो हो, त्यामुळं त्या नक्कीच महिला, कारण कसं म्हणतात, ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट.
बर
हा, त्यामुळे नक्कीच हे होतील आमदार.
बरोबर.
हो.
आणि आमच्यासाठी पक्ष महत्वाचा नाही, आमच्यासाठी व्यक्ती महत्वाचा आहे.
बर,
ते व्यक्तीच आहेत, लोक त्यांना देव म्हणतात, आम्ही पण मानतो.
तुम्ही मानता. ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव नैना विश्वास भिसे, पंढरपूर.
गाव तुमचं? पंढरपूरच.
हो
बर, काय प्रशांत परिचारकांना तुम्ही शुभेच्छा देण्यासाठी तुम्हाला काय वाटतं त्यांच्याबद्दल?
हो. त्याने त्यांनी प्रत्येक महिलांना म्हणजे या पंढरपूरमधल्या सगळ्या लोकांना सहकार्य केलेलं आहे, मनापासून सहकार्य केलेलं आहे.
बर
त्यांनी खूप भे प्रत्येक गावागावामध्ये भेटीगाठी घेतलेल्या आहेत आणि कुठल्या गोष्टीने त्यांनी तडजोड केले नाही.
बर बर
त्यामुळे आम्ही त्यांनाच मतं देणार.
त्यांनाच मत देणार.
कुठं बी कुठल्या बी पक्षात जाऊ दे त्यांनी, पण आम्ही त्यांना मतदान देणार.
बर बर बर. आता महिला म्हणून एक प्रश्न, सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, पण त्याच्यावर टीका पण होती, आता निवडणूक आली म्हणून काढली योजना, तसं काय वाटतंय का तुम्हाला?
हो. नाही नाही, तसं काही वाटत नाही.
बर, का वाटत नाही तसं तुम्हाला?
म्हणजे त्यांनी चांगल्या हेतूसाठी महिलांसाठी त्यांनी नियोजन केलेलं आहे ना, लाडकी बहीण योजना.
बर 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 बर.
त्यांनी खूप म्हणजे लेडीजचाच विचार केलेला आहे सगळ्या महिलांसाठी.
बर बर बर. तुम्ही लाभार्थी आहे का?
हो.
आले का अकाउंटला?
हो, आलेत ना.
तीन हजार आले.
हो, आले.
कसं वाटलं हा मेसेज बघून?
<chuckles> खूप आनंद वाटला.
खूप आनंद वाटला.
हो हो, खूप आनंद वाटला.
काय केलं तीन हजारात त्या?
ना, अजून काय, मुलांच्या शिक्षणासाठीच ठेवलेत पैसे ते.
मुलं शिक्षणासाठीच ठेवलेले आहेत.
मुलांच्या शिक्षणासाठी पैसे ठेवले.
बर, इतर कामाचे पैसे येतात आपल्याला, पण असे काम न करता डायरेक्ट तीन हजार शासनाचे आल्यावर आनंद तर झाला असेल लय.
हो, खूप आनंद झाला आणि त्यांना शुभेच्छा सुद्धा दिल्या मी सहकाऱ्यांना. आमदारांना पण शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी खूप छान योजना केली, लाडकी बहीण योजना.
हम्म
त्यामुळे सगळ्या महिला वर्ग खुश आहे.
हम्म खुश आहे. तुम्हाला आले का?
हा.
नाही.
कसे काय आले नाही? तर ह्यांना तुमच्या मैत्रिणीला आले, तुम्हाला नाही.
काहीतरी बँकेचा प्रॉब्लेम असेल त्यामुळे आले नाही. पुढच्या वेळेस येतील नक्की.
अर्ज भरलाय का? मग एकदम सहा हजार येतील तुमचे मागचे ना आता.
हो, भरलाय. माहित नाही.
हा
माहित नाही, पण मालकांना जन्मदिवसाच्या अगोदर खूप खूप शुभेच्छा आणि पंढरपूरचा विकास हा मालकांशिवाय होऊ शकत नाही असं आमचं तर मत आहे महिलांचं.
हम्म बर बर
आणि त्यांनी पंढरपुरातील सर्व जनतेला जो प्रतिसाद देतात, त्यांची कामं करतात, हे खूपच छान आहे.
हम्म
आणि त्यामुळे आम्ही त्यांना खास जन्मदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांना अजून जास्तीत जास्त आयुष्य लाभो हीच पांडुरंगाच्या नक्कीच.
आमदार होतील का? होतील. ताई, तुम्हाला काय, तुमचं नाव काय?
तेजश्री नितीन कांबळे, पंढरपूर.
तुमचं गाव? पंढरपूरच. बर, ते लाडके बहिणीचं कसं चाललंय?
चांगलं चाललंय, म्हणजे मला भेटलेत ते पैसे.
आलं का तुम्हाला? भेटले?
हा.
यांना भेटले, तुमच्या दोघीला भेटले.
हम्म.
कसं आहे म्हणजे तीन हजाराचं काय तुम्ही काय करणार तीन हजाराचं?
शिक्षणासाठीच ठेवलेत लेकरांच्या.
शिक्षण ठेवले. बरं, काय मदत होईल का प्रपंचाला त्या तुमच्या तीन हजाराची?
होईल की होईल.
बर, म्हणजे योजना चांगली असं वाटते तुम्हाला?
हा, छान आहे.
मावशी, काय नाव तुमचं?
विद्या खंडागळे, पंढरपूर.
गाव? आलं का लाडक्या बहिणीचा हप्ता?
हो, आले.
आला.
आले.
रक्षाबंधनाच्या आधीच भावाने गिफ्ट दिली तुम्हाला.
हो, चांगलंच आहे ना, मुलांसाठी चांगलंच आहे ना आमच्या.
बर,
आणि प्रशांत परिचारक यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनी आमदार व्हावं हीच आमची इच्छा आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
हा.
बरं, नाव सांगा, नाव नाव.
वाढदिवस मीनाक्षी जाधव.
आले का तीन हजार रुपये लाडक्या बहिणीचे?
हा, झालेत, ही झालेत.
झाले.
मॅसेज मॅसेज आले.
मेसेज आलाय. काढले नाहीत का अजून?
हो, नाहीत काढले, नाहीत ना काढले.
काढले नाहीत. बर, इथं प्रशांत परिचारकांना शुभेच्छा द्यायला. आमदार व्हावं का त्यांनी?
हा, एक नंबर आनंद आहे.
का हो का हो आनंद आहे. बरं, ठीक आहे. तर या प्रतिक्रिया काही महिलांच्या आहेत. खरं तर त्यांच्याशी बोलण्याचा हेतू हा होता की लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने त्यांची नक्की काय मतं आहेत आणि त्यासोबतच प्रशांत परिचारक यांच्याबद्दल पंढरपुरातल्या ज्या काही महिला आहेत त्यांना फॉलो करणाऱ्या त्यांचा नक्की काय माइंडसेट आहे त्यांच्याबद्दल हे जाणून घेण्यासाठी आपण हा प्रयत्न केलेला आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश आयकोडे, AB Marathi News, Pandharpur.